नमस्कार मित्रांनो, अखेर उद्धव ठाकरेंनी राहुल नार्वेकरांना उघडं पाडलं. राहुल नार्वेकरांच्या संपूर्ण निकालाची ठाकरे शिवसेनेच्या वतीनं चिरफाड. राहुल नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाचा सर्वात मोठा बसणारा दणका. उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा दमदार विजय. आजच्या महापत्रकार परिषदेवरून शिंदेंना आणि फडणवीस यांनाही सर्वात मोठ्या धक्क्याची शक्यता. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढं महत्त्व अध्यक्षाला आले आणि अध्यक्षांनी शिवसेना, ठाकरेंची शिवसेना शिंदेंना दिली आणि याबरोबरच महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. राहुल नार्वेकर जे 2013, 2018 या दोन्ही वर्षी उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुख करावे म्हणून घटना दुरुस्ती केली त्यावेळी हजर होते, त्यांनीच असा कसा निकाल दिला अशी सध्या महाराष्ट्राच्या घराघरामध्ये चर्चा होतीच आणि त्याच संपूर्ण निकालाची चिरफाड आज ठाकरेंच्या शिवसेनेने केली. त्यामुळे राहुल नार्वेकरांच्या आता अडचणीत मोठी वाढ होऊ लागली आहे. यामुळे आमदारांसह शिवसेना पक्ष, धनुष्यबाण चिन्ह सर्वच आता उद्धव ठाकरेंच्या हाती येणार काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेनेचे वकील असीम सरोदे, उद्धव ठाकरे, अनिल परब यांनी निकालाची पूर्ण चिरफाड करत हा निकाल ठाकरेंच्या बाजूने कसा लागेल हे महाराष्ट्राला सांगितलं आणि महाराष्ट्रामधून शिवसैनिकांच्या मनातली आनंदाची गोष्ट निर्माण झाली ती म्हणजे पुन्हा ठाकरेंच्या बाजूने निकाल लागणार. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, निकाल ठाकरेंच्या बाजूने मिळणार का? नक्की यावरती प्रतिक्रिया.